नमस्कार मित्रांनो, मी उत्तम पवार, Perfect Computer Accounting Institute, बिंदू चौक, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज अकाउंटिंग बेसिक्समध्ये आज आपण ज्या दोन कन्सेप्ट बघणार आहोत त्या म्हणजे कॅपिटल आणि Drawings. अकाउंटिंग करत असताना कॅपिटल आणि Drawings यातला फरक किंवा कॅपिटल म्हणजे नेमकं काय, Drawings म्हणजे नेमकं काय, हे तुम्हाला क्लिअर कट माहिती असणं गरजेचं आहे. तर पहिली कन्सेप्ट बघूया आपण कॅपिटल. आता कॅपिटल म्हणजे काय बघा, तर प्रत्येक व्यवसाय असतो, त्या व्यवसायाचा एक मालक असतो, बरोबर? तर व्यवसायाच्या मालकानं त्याच्या पर्सनल प्रॉपर्टीमधून व्यवसायामध्ये रोख किंवा वस्तूच्या स्वरूपात केलेली गुंतवणूक म्हणजेच कॅपिटल. बघा, परत एकदा सांगतो, व्यवसायाच्या मालकानं म्हणजेच ओनरनं व्यवसायामध्ये त्याच्या स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये, त्याच्या पर्सनल प्रॉपर्टीमधून व्यवसायामध्ये रोख किंवा वस्तूच्या स्वरूपात केलेली गुंतवणूक म्हणजेच कॅपिटल होय. एक उदाहरण सांगतो, उदाहरणावरून तुम्हाला जास्त क्लिअर होईल. बघा, एक्स नावाची एक व्यक्ती आहे, या व्यक्तीनं एक नवीन व्यवसाय चालू करायचं ठरलेलं आहे. व्यवसाय चालू करत असताना साधारणतः त्याला पाच लाख रुपये कॅश होते. ही जी पाच लाख रुपयाची कॅश आहे त्याने पूर्णपणे या व्यवसायासाठीच वापरायला ठरलेलं आहे. त्याच पद्धतीने त्याची एक जुनी बिल्डिंग होती, साधारणतः दहा लाख रुपये किमतीची बिल्डिंग होती. ही बिल्डिंग सुद्धा त्यांनी याच व्यवसायासाठी वापरायला ठरलेलं आहे. त्या बिल्डिंगमध्ये ऑलरेडी त्याचं एक लाख रुपयाचं तयार फर्निचर होतं, हे फर्निचर सुद्धा त्यांनी याच व्यवसायासाठी वापरायला ठरलेलं आहे. म्हणजे आता त्याने व्यवसायामध्ये काय काय आणलेलं आहे, पाच लाख रुपयाची कॅश आणली, दहा लाख रुपयाची बिल्डिंग आणलेली आहे आणि एक लाख रुपयाचं फर्निचर आणलेलं आहे. आता हे जे काही त्याने सर्व बिझनेसमध्ये आणलेलं आहे हे त्याच्या स्वतःकडच्या बिझनेसमध्ये आणलेलं आहे, त्यामुळे याला आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट असं म्हणणार. बघा, ही इन्व्हेस्टमेंट करून त्यानं तो आता व्यवसाय नवीन चालू केलेला आहे. एक चार पाच महिन्यानंतर त्याची खरेदी विक्री वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीने चालू झालेली आहे. एक सहा महिन्यानंतर त्याचा बिझनेस चांगला सेट झाल्यानंतर त्यानं अकाउंटिंग करण्यासाठी एक नवीन कॉम्प्युटर खरेदी करायचं ठरवलं. बघा काय केलं त्यानं, तर त्याच्या बिझनेसच्या विक्रीमधून त्याला जे पैसे मिळाले होते त्या पैशातूनच त्याने एक वीस हजार रुपयाचा नवीन कॉम्प्युटर बिझनेसमध्ये खरेदी केलेला आहे. बिझनेसच्या विक्री झालेल्या पैशातूनच त्याने एक वीस हजार रुपयाचा नवीन कॉम्प्युटर बिझनेसमध्ये खरेदी केलेला आहे. आता मला सांगा की हा जो वीस हजारचा कॉम्प्युटर बिझनेसमध्ये आलेला आहे याला आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणू शकतो का?
तर बघा, अकाउंटिंग करत असताना एक महत्वाचा रूल लक्षात ठेवायचा किंवा अकाउंटिंग स्टँडर्ड्स लक्षात ठेवायचा आपल्याला, की बिझनेस करत असताना बिझनेसचा ओनर एक वेगळी व्यक्ती आहे, एक वेगळी एंटिटी आहे आणि बिझनेस एक वेगळी एंटिटी आहे. आपण जे अकाउंटिंग करत असतो ते फक्त बिझनेसचं करत असतो, इथं मालकाच्या पर्सनल कुठल्याही गोष्टीचा संबंध येत नाही. आता इथं आपण जे कॅपिटलची डेफिनेशन बघितली की व्यवसायाच्या ओनरनं त्याच्या पर्सनल प्रॉपर्टीमधून व्यवसायामध्ये रोख किंवा वस्तूच्या स्वरूपात केली गुंतवणूक. आता जे आपण एक्झाम्पल बघितलं की वीस जी काही विक्री झाली होती त्या विक्रीतून त्याने वीस हजार रुपयाचा नवीन कॉम्प्युटर खरेदी केलेला आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं मालकाचा पर्सनल काही संबंध येत नाही. जो काही कॉम्प्युटर खरेदी केलेला आहे तो बाहेरून खरेदी केलेला आहे, त्यासाठी दिलेले पैसे हे बिझनेस मधलेच पैसे दिलेले आहेत, मालकानं इथं त्याच्या पर्सनल काही दिलेलं नाही. त्यामुळे याला जो काही आता कॉम्प्युटर आपल्या बिझनेसमध्ये आलेला आहे याला आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणू शकत नाही. ओके, बघा आणखी ह्यामध्ये हा व्यवसाय त्यांचा चालू आहे. साधारणतः एक वर्षानंतर हा व्यवसाय त्यांना थोडा एक्सपान्शन करायचा, वाढवायचा होता आणि त्यासाठी साधारणतः त्यांना दहा लाख रुपयाची गरज होती. काय केलं बघा एक्सनं, स्वतःच्या वडिलांच्याकडून एक पाच लाख रुपये उसने घेतले आणि पाच लाख रुपये त्याचा एक जुना प्लॉट होता तो प्लॉट विकून पाच लाख रुपये. आता या केसमध्ये बघा पाच लाख रुपये प्लॉट विकून, जो त्याचा स्वतःचा प्लॉट होता तो विकून पाच लाख रुपये आणि वडिलांच्याकडून उसने पाच लाख रुपये. आता इथे जे दहा लाख रुपये आलेले आहेत याला तुम्ही कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणणार का? तर यामध्ये कसं आहे बघा, जे स्वतःचा प्लॉट विकून पैसे आणले आहेत ते त्याचे स्वतःचे पैसे आहेत, त्यामुळे त्याला तुम्ही कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणणार. आणि जे वडिलांच्याकडून घेतलेले आहेत ते कसे घेतले आहेत, उसने घेतलेले आहेत, ते त्याचे स्वतःचे नाही आहेत, वडिलांनी त्याला देताना ते उसने म्हणून दिलेले आहेत, त्यामुळे त्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणू शकत नाही, ते तुमच्या बिझनेसमध्ये लोनच्या स्वरूपात आले. म्हणजे या केसमध्ये पाच लाख कॅपिटलच्या स्वरूपात आले आणि पाच लाख लोनच्या स्वरूपात आले. एवढ्या उदाहरणावरून तुम्हाला कॅपिटल ही कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर झाली असेल म्हणतो. दुसरी कन्सेप्ट आहे Drawings. बघा बरोबर कॅपिटलच्या विरुद्ध ही कन्सेप्ट आहे Drawings. आता Drawings म्हणजेच काय, तर व्यवसायाच्या मालकानं त्याच्या पर्सनल यूजसाठी, त्याच्या स्वतःसाठी व्यवसायामधून रोख किंवा वस्तूच्या स्वरूपात केलेली उचल. ओनरनं कधीही त्याच्या पर्सनल यूजसाठी जर काही व्यवसायातून घेतला असेल मग ते रोख स्वरूपात रक्कम घेऊ दे, अगर एखादी व्यवसायातली वस्तू घेऊ दे, अकाउंटिंग मध्ये त्याला आपण Drawings म्हणून दाखवायचं, ज्याला मालकाच्या नावावरती उचल टाकणे असं म्हणतात. उदाहरणार्थ समजा आता माझा बिझनेस आहे, मी माझं घरातलं लाईट बिल एक हजार रुपये आहे, माझ्या बिझनेसचं लाईट बिल तीन हजार रुपये. मी काय केलं, बिझनेसमध्ये आलेल्या पैशातून चार हजार रुपये लाईट बिल भरलं. आता व्यवसायातून टोटल किती गेले आहेत? चार हजार रुपये गेले. कशासाठी गेले आहेत? लाईट बिलसाठीच गेले आहेत. आता चार हजार रुपये जरी लाईट बिलसाठी गेले असतील तरी सुद्धा या व्यवसायाचं अकाउंटिंग करत असताना मी लाईट बिल खर्च फक्त तीन हजार रुपये टाकणार आणि एक हजार रुपये दाखवणार मी Drawings म्हणून दाखवणार, कारण जे घरातले लाईट बिल भरले आहे ते मी व्यवसायामध्ये खर्च म्हणून टाकू शकत नाही. घरातलं लाईट बिल असू दे, घरातलं पाणी बिल असू दे, घरात कुठली वस्तू खरेदी केली असू दे, मुलांच्या शाळेची फीज असू दे, विम्याचा हप्ता असू दे तुमचा स्वतःचा, हे पर्सनल ट्रिपचा खर्च असू दे, हे सर्व खर्च जर तुम्ही बिझनेसमधून केले असतील तर ते खर्च बिझनेसमध्ये न दाखवता बिझनेसमध्ये तुम्हाला ते Drawings म्हणून दाखवायचे आहेत. ओके, आता एवढं सांगितल्यानंतर मला वाटतं तुम्हाला ह्या दोन कन्सेप्ट चांगल्याच व्यवस्थित समजले असतील. भेटूया आपण पुढच्या कन्सेप्ट.